चर्चेत भाग घेण्यासाठी आपण परवानगी
थोडक्यात मांडा. मंत्री महोदय उत्तर देतील. मी तुम्हाला दोन राजाभाऊ, आपण बोला.
नाही, अर्धा तास आहे, हे झालं. सिन्नर तालुक्यातील गोदावरी उपसा जलसिंचन योजनेची स्थापना 1983 साली झाली होती. त्या तीन गावांचे सहभाग होता, बारागाव पिंपरी, पाटपिंपरी आणि सुळेवाडी. या योजनेत 805 शेतकरी सभासदांनी भाग घेतला होता आणि त्याच्या या कर्जापोटी त्यांच्या जमिनीवर बोजा चढवण्यात आला होता. त्यावेळी एकूण कर्ज जिल्हा बँकेने 4 कोटी 32 लाख रुपये दिलं होतं आणि त्यानंतर MSC बँकेने खास बाब म्हणून 506 कोटी रुपये कर्ज त्यांना दिलं होतं. मूळ मुद्दल 9 कोटी 39 लाख रुपयाचे, आज ते कर्ज 40 कोटी रुपयापर्यंत गेलेलं आहे. सन 2009 साली विभागीय आयुक्त कार्यालय नाशिक येथे मंत्रिमंडळाची बैठक भरली असता तेव्हा जळगाव जिल्ह्यातील 21 आणि धुळे जिल्ह्यातील 35 उपसा जलसिंचन योजनांना कर्जमाफी दिलेली आहे. नाशिक जिल्ह्यात त्यावेळी 8 योजना होत्या आणि त्या 8ही योजना बंद असताना सुद्धा त्यांना कर्जमाफी दिलेली नाही. त्यात महत्त्वाच्या म्हणजे गोदावरी उपसा जलसिंचन बारागाव पिंपरी, व्यंकटराव हिरे उपसा जलसिंचन उंबरदे, गजानन उपसा जलसिंचन बेलगाव तराळे, सोनाई उपसा जलसिंचन कोंढार, संत ज्ञानेश्वर उपसा जलसिंचन ठाणगाव, योगेश उपसा जलसिंचन नळवाडी, वसंत फुलसिंग नाईक उपसा जलसिंचन पिंपरखेड आणि आळंदी उपसा जलसिंचन वाडगाव हे नाशिक तालुक्यातील या योजना होत्या. परंतु एकाही योजनेला कर्जमाफी दिली नाही. आज मागील जेव्हा शासनाने कर्जमाफी दिली त्या योजनांना जळगाव आणि धुळे जिल्ह्यातल्या, त्याची मुद्दल शासनाने भरली आणि त्याचं बँकेने व्याज माफ केलं. तसंच नाशिक जिल्हा मध्यवर्ती बँकेने सुद्धा मुद्दल भरल्यास व्याज माफ करू असा ठराव मंजूर केलेला आहे. त्यामुळे माझं तर असं मत आहे मंत्री महोदय की नाशिक जिल्ह्यात वर हा अन्याय झालेला आहे आणि त्यासाठी आजपर्यंत मी वेळोवेळी वेगवेगळ्या मार्गाने हा प्रश्न उपस्थित केला आहे. महत्त्वाचं म्हणजे याच्यात ही योजना अपूर्ण आहे. जी गोदावरी उपसा जलसिंचन योजना आहे ही संपूर्णपणे अपूर्ण आहे. तिचं वितरकांचं काम अद्यापही पूर्ण झालेलं नाही. शेतकऱ्यांना एकदाही पाणी मिळालेलं नाही. शेतकरी अडचणीत आहे, आलेलं नाही. शेतकरी अडचणीत आहे, जिल्हा बँकही अडचणीत आहे. तरी मला असं आपल्याला ही विनंती करायची आहे की शेतकऱ्यांचं दुःख लक्षात घेऊन आज संपूर्ण सभागृहात शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा विषय चालू आहे.
त्याच्याचा एक भाग म्हणून किंवा एक वेगळा भाग म्हणून या गोदावरी उपसा जलसिंचन योजनेचं जे मुद्दल आहे हे शासनाने जसं धुळे आणि जळगाव जिल्ह्यातल्या तापी खोऱ्यातील योजनांचं त्या तत्कालीन शासनाने माफ केलं, जो अन्याय नाशिक जिल्ह्यातील आणि खास करून सिन्नर तालुक्यातील बारागाव पिंपरी, पाटपिंपरी, सुळेवाडी येथील गोदावरी उपसा जलसिंचन योजनेसाठी मोठ्या शेतकऱ्यांवर जो अन्याय झाला तो अन्याय दूर करण्याचा प्रयत्न बापू आपण करावा ही मी आपल्याला विनंती करतो. या ज्या 8 उपसा जलसिंचन योजना आहेत त्याच्यात नाशिक जिल्ह्यातल्या संपूर्ण ज्या थकीत आहेत त्याच्यात 1323 सभासद शेतकरी आहेत, मुद्दल 16 कोटी 50 लक्ष रुपये आहे. तरी आपल्याला ती विनंती करतो आणि खास करून गोदावरी उपसा जलसिंचनसाठी आपण प्रयत्न करावेत आणि आपण सकारात्मक निर्णय घ्यावा ही मी आपल्याला या निमित्त विनंती करून थांबतो आणि आपण निर्णय घ्यावा.
इसको नहीं आएगा, इसको मत वो कहाँ से निकालेगा? राज्य ऐसा कैसा बोलेगा? नहीं, अभी किसके ऊपर बोलेंगे? कोई विषय नहीं है. नहीं,
आपण याबाबत सकारात्मक निर्णय घ्यावा ही मी आपल्याला कळकळीची विनंती करून थांबतो.
मंत्री महोदय, नाही, अर्धा तास चर्चा आहे.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य राजाभाऊ वाजे साहेबांनी गोदावरी उपसा जलसिंचन सहकारी संस्था या संस्थेने जे घेतलेलं कर्ज आहे आणि त्या कर्जाचा बोजा ज्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती आहे तो माफ करावा, शेतकऱ्यांना दिलासा द्यावा, माफक अपेक्षा व्यक्त केलेले. अध्यक्ष महोदय, राज्यातल्या अनेक उपसा जलसिंचन योजना कार्यान्वित आहेत. मला आश्चर्य वाटतंय की या उपसा योजनेसाठी जवळपास जिल्हा मध्यवर्ती बँकेने 9 कोटी रुपये दिलेले आहेत. दुर्भाग्यानं ही योजना सुरूच झालेली नाही. दुर्भाग्यानं ही योजना सुरूच झालेली नाही आणि म्हणून सुरू न झाली, परंतु त्या 3 गावाची पिंपरी, पाटपिंपरी, सुळेवाडी, बारागाव या 3-4 गावच्या शेतकऱ्यांच्या सातबाऱ्यावरती या कर्जाचा बोजा विनाकारण लादला जातो, हे खरं आहे. आणि म्हणून राजाभाऊ वांगे यांचं जे म्हणणं आहे की शेतकऱ्यांचे सातबारे कोरे केले पाहिजेत, मी नक्की सन्माननीय सदस्य राजाभाऊ साहेबांना सांगतो की शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही यासाठी मी सरकारकडे नक्कीच आपली शिफारस करतो. परंतु करत असताना ज्या उपसा सिंचन योजना ज्या संस्थेनं 9 कोटी रुपये घेऊन त्याचे काय काम केलं याचीही मला असं वाटतं की चौकशी व्हायला पाहिजे. आणि ज्या जिल्हा मध्यवर्ती बँकेनं हे 9 कोटी रुपये दोन हप्त्यामध्ये, दोन टप्प्यामध्ये दिलेले आहेत, म्हणजे 4 कोटी 32 लाख एक वेळेस दिलेत, 5 कोटी 7 लाख एक वेळेस दिलेले आहेत. आणि हे दोन्ही रक्कम देत असताना ही योजना खरोखरच चालू झाली आहे का नाही याची तपासणी न करता हे कशा पद्धतीने दिले ह्याची या निमित्तानं चौकशी होणं गरजेचं आहे. आणि म्हणून राजाभाऊ, आपण जे सूचना मांडलेली आहे मी नक्कीच सरकारपुढे ठेवतो आणि हे सातबारे कसे पुरे करता येतील याच्यासाठी प्रयत्न करतो. धन्यवाद.
बापू, मी एक आपल्याला विनंती करतो की याबाबत आपण एक बैठक आपल्या दालनात लावावी आणि त्यांचे प्रतिनिधी आपण आणि शासकीय अधिकारी, बँकेचे अधिकारी यांना बोलवून या योजनेसंदर्भात आणि पुढील आपण काय कारवाई करणार आहात त्याबाबत आपण मार्गदर्शन करावं, एवढीच मी आपल्याला विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य राजाभाऊ यांनी सांगितल्याप्रमाणे तातडीने बैठक घेतो, त्याच्यावर काय उपाययोजना करते त्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न.
संजय सावकर याची अर्धा तास चर्चा पुढे ढकलण्यात येईल. मंत्री महोदय, सोनाजी, आपण कोणत्या विषयावर करणार?
इन्फॉर्मेशन.